कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी ज्याने आम्हाला पालखी नृत्यासाठी येथे निमंत्रित केलं आहे ते सुदर्शन सेवा मंडळ कुंभारखाणी खुर्द, मानेवाडी आणि महाडिकवाडी आणि सर्व ग्रामस्थ, या सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अवघ्या विश्वाचा आराध्य दैवत श्री विघ्नहर्त्या गणरायाला प्रथमतः वंदन. या गावचं आराध्य दैवत आई वाघजाई मातेच्या चरणी वंदन करून, माझ्या गावचं ग्रामदैवत श्री देवी जुगाई मातेच्या चरणी वंदन करून, श्रीदेवी जुगाई पालखी नृत्य पथक विघ्रवली आपल्या समोर आम्ही सादर करीत आहोत ऐतिहासिक देखावा. देखावा आहे अफजल खानाचा वध, अफजल खानाचा वध, अफजल खानाचा वध.
देवी जुगाई पालखी नृत्य पथक विघ्रवली आपल्या समोर प्रतापगडावरील लढाई, या महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात रोमांचित लढाई अफजल खानाचा वध या ठिकाणी सादर करीत आहोत. आदिशक्ती तुळजा भवानी आणि उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून 450 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका रणरागिणीचा जन्म झाला, जिने जंगलातल्या अकराळ विक्राळ सिंहाच्या पायात रुतलेला काटा काढण्याचं धाडस केलं आणि तीच धाडसी रणरागिणी भोसले घराण्याची कुलवधू झाली, छत्रपती शहाजी महाराजांची सौभाग्यवती झाली, जिच्या कुशीतून स्वराज्याचा देखणं स्वप्न जन्माला आलं, बाळ शिवबाचा जन्म झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी वाराही स्तब्ध झाला, दगडालाही पाझर फुटला आणि शिवनेरीवर तपस्वी तेजस्वी बाळाचा जन्म झाला. अशा बहुजन प्रतिपालक हिंदू पदबादशाह हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ही महाराष्ट्राची पुण्याई म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला. अरे हर हर महादेव, धावा जो सुटला मुघलांच्याच कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा, अजून जर तुम्ही 10 वर्ष जगला असता तर मुघलांनी देखील कपाळावरती भगवाच लावला असता. अरे काय होता महाराष्ट्राचा इतिहास? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरं लुटली जात होती, लुटली जात होती. पोटची पोट तर सोडाच, पण धान्याच्या बियांना आणि गवताच्या पात्याला उगवायची भीती वाटत होती. आणि अशाच वेळी विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना दडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक शिवबा होऊन गेला. शिवाजी महाराजांची कीर्ती अवघ्या भारतभर होती. त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य पाहून पुरती आदिलशाही, निजामशाही, मुघल सल्तनत भयभीत झाली होती. या स्वराज्याचं, या सह्याद्रीचं भगवं वादळ कोण रोखणार शिवबाला? म्हणून आदिलशाहीच्या दरबारातून सवाल उपस्थित झाला. आदिलशाहीच्या दरबारातून कोणीच घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. पण एका सरदारानं, एका सैतानानं, अफजल खानानं शिवाजी राजांना जिंदा या मुडदा मारण्याचा विडा उचलून 40,000ची फौज घेऊन निघाला विजापुरातून मराठी मुलखाच्या दिशेने आक्रमण करत. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे सैतानी वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा तोपणार? मराठी मुलख चारी बाजूनी संकटामध्ये, संत, सरदार, पंत सर्व चिंतेमध्ये. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या सैन्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. आपण काही दिवसासाठी कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावं. रायबा, या मराठी मुलखाचा सरपंच उभारून आम्ही भ्याडपणे पळून जाऊ? नाही रायबा, पंतांकडून खानाला निरोप झाला की म्हणावा, आमची तब्येत थोडी अस्वस्थच आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. खानाला खात्री पटू दे की आम्ही त्याला भेटीपोटी भेटायचं टाळतोय. आणि हो, जीवा महाल, आपण फक्त सय्यद बंडावर लक्ष ठेवायचं. आणि संभाजी कावजी, अफजल खान जर शामियानातून जिवंत बाहेर आला तर त्याला जित्ता सोडायचा नाही. बस, खानाला निरोप धरा. आणि खानाला खात्री पटली की शिवाजी राजे घाबरले, शिवा डर गया.
शिवा डर गया, शिवा डर गया. या महाराष्ट्राचा शिवा घाबरला. आणि प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे राजा निघालं खानाला भेटण्याला. अफजल खान खुशीमध्ये, राजा घाबरले, राजे घाबरले आणि राजा निघालं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला भेटण्यासाठी. अफजल खान कपटी नजरेनं राजाला पाहून म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, गले लग जाओ, आओ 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 शिवाजी, गले लग जाओ, डरो मत, आओ आओ. आणि खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं कपटी नजरेनं राजाला आलिंगन दिलं. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला, आणि अभिमानाने मानेला, कट्यारीचा वार केला. खरा खरा आवाज आला, खरा खरा आवाज आला. खानाचा वार उठा गेला आणि कोण गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये ठोका घुसला, वाघ नखांचा मारा केला, परत डरा पाडलं पोटाला. आता माझा वाघ दगा, दगा, शेर माझ्या महाराजाला धावून जाणार. इतक्यात शिवा महाराज हातात चढले, महाराज दगा केला. कृष्णाजी भास्कर जरूर आम्हाला मजबूर करा. आम्ही प्रार्थना सुमार केला तर शिवशंभू राघवेन जाऊन तुम्हाला अभय दिलं. म्हणून कृष्णाजी भास्कर, तुम्ही आमचा जाहिरात केला. जय शंकर. इतर कोणाच्या टीपर खरेदीसाठी असामान्य बुद्धिमत्ता परीक्षेमध्ये खान ठेवण्याची वृत्ती या कृष्णाजी भास्कर बरोबर संपूर्ण जाऊ दे. चला, निश्चयांत महामेरू, बहुत जनांचा तारू, अखंड स्थितीचा निर्धारू, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.